आई किचनमध्ये नमस्ते. आजची रेसिपी आहे कॉर्नची भजी. इथे कॉर्न घेतलेले आहेत असे दाणे काढून, कटर घेतलेला आहे, त्या कटरमध्ये आपण हे मक्याचे दाणे टाकायचे. आणि जास्त कट नाही करायचं आहे, एक एक ते दोन दोन पीसेस करायचे आहे, जास्त कट नाही करायचं. इथे कटरच्या साहाय्याने बघा असं इथे मक्याचे दाणे कट केलेले आहेत. इथे बाउलमध्ये काढून घ्यायचं. इथे एक कांदा आहे मोठा कट केलेला आहे. इथे ठेचा घेतलेला आहे, मिरची ठेचलेली आहे, लसूण, अद्रक आणि जिरा अर्धी चमचा. तुम्हाला यातलं नाही टाकायचं स्किप करा. इथे कोथिंबीर आहे. इथे बेसनचा पीठ आहे तो 3 चमचा घेतलेला आहे. इथे तांदळाचा पीठ आहे 1 चमचा. इथे सुके मसाले आहेत अर्धे चमचा तिखट लाल आहे, पाव चमचा हल्दी पावडर आहे. इथे चिमूटभर हिंग आहे. इथे 1 चमचा सफेद तीळ आहे. चवीनुसार मीठ आहे.
इथे ओवा आहे, हातावर आहे ना चोलून घ्यायचं म्हणजे त्याचा टेस्ट उतरतो. इथे आपण मिक्स करायचं आणि याच्यामध्ये पाणी नाही घ्यायचं. आणि इकडे भरपूर पाऊस पडतोय आणि शाळेला पण सुट्टी आहे, तर पावसाच्या दिवसात भजी खायची. तर बघा इथे पाणी नाही घेतलेलं आहे, त्याला पाणी सुटतो. इथे मिक्स करायचं. तर बघा इथे आपली भजीचा पीठ मिक्स झालेला आहे पूर्णपणे. आता आपण काय करायचं, ह्याचे गोले बनवायचे. तुम्हाला जसं पाहिजे तसं तुम्ही बनवा. असं छोटे छोटे गोलं केले तरी पण चालेल. इथे तेल बघा गरम झालेलं आहे, तर इथे आपण भजी टाकून घ्यायची. आणि गॅस स्लो ठेवायचा, स्लो गॅसवर बनवायची भजी. इथे बघा कलर गोल्डन झालेला आहे. आता आपण काढून घ्यायची आणि पूर्णपणे भजी फ्राय करायची. कॉर्नची भजी झालेली आहे. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि खात राहा. धन्यवाद.